हे आहेत माझ्या घरातले गावरान हरभरे. हे दिसताना थोडे काही पांढरे आणि थोडे लाल दिसतात. हे जरा खूपच जुने म्हणजे 2 वर्षाच्या आसपासचे हरभरे असतील. मी ते व्यवस्थित एका बॉटलमध्ये हे करून ठेवलेले होते भरून, त्याच्यामुळे त्याला काही कीड वगैरे काही लागली नाही. पण त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आले याच्या आपण छोल्याची भाजी बनवा म्हणून. तर मी त्यासाठी कढईमध्ये छान अशा पद्धतीने हळद आणि मीठ आणि थोडं तेल टाकून कढईमध्ये शिजायला ठेवले. ते जवळजवळ 20 ते 25 मिनटं चांगले शिजू दिले मऊ. कुकरला टाकले असते तर मऊ झाले असते, पण कढईमध्ये टाकल्यामुळे मी जरा जास्त वेळ शिजू दिलं त्याला. हे पाहू शकताय छान शिजून घेतले मी त्याला. ते जुने हरभरे असल्यामुळे जरासं काळसर कलर दिसतोय त्याला, पण खायला गावरान छान आहे, चवदार. तर त्यासाठी मी हे 3 कांदे घेतले, बारीक कट करून घेतले. त्यासोबत कोथिंबीर, कढीपत्ता घेतला आणि हा लसूण आणि खोबरं बारीक चिरून घेतलं, बारीक करून घेतलं. आणि आता हे खोबऱ्याची कढई असल्यामुळे पटकन त्याच्यामध्येच तेल ओतून घेतलं. सकाळी सकाळी खूप कामाची घाई होती, पण छोल्याची भाजी म्हटल्याच्या नंतर तर सगळ्यांनाच आवडीची ना, त्यासाठी म्हटलं छोलेच करावे. तर त्यासाठी जिरी मोहरी तडतडू दिली, थोडासा कढीपत्ता टाकून घेतला, त्याच्यात लगेच थोडासा कांदा टाकून घेतला परतण्यासाठी. आता कांद्याला लाल रंग येऊपर्यंत थोडासा परतू दिला तेलामध्ये. त्याच्यातच मी ते लसूण आणि खोबरं आल्याची पेस्ट टाकून घेतली. थोडीशी हळद टाकून घेतली, नंतर लाल तिखट टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर कांदा लसूण मिरची आंबारी पावडर टाकून घेतली. हा कांदा लसूण टाकून घेतला आणि ह्याला मस्त मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये परत आपले हे शिजून घेतलेले chole masala थोडासा टाकून घेतला त्याच्यामध्ये लगेच. कोथिंबीर टाकून लगेच शिजलेले हरभरे त्याच्यामध्ये ओतून घेतले आणि मस्त मंद आचेवर अजून 10-20 मिनटं ते वाफलू दिलं. हरभरे जुने असल्यामुळे खूप काळा रंग आला, पण खरंच खायला खूप टेस्टी झाले. आता ह्याच्यानंतर थोडंसं घट्टपणा भाजीला जाडसर येण्यासाठी मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. शक्यतो छोल्यांना कोणी शेंगदाण्याचं कूट टाकत नाही, पण आमच्या घरात सर्वांना आवडतं, त्याच्यामुळे मी टाकून घेतलं. वरून कोथिंबीर थोडी अंथरून घेतली आणि हे पहा माझं जेवणाचं ताट रेडी झालं.
तर खूप छान अशी भाजी सर्वांनी खाल्ली, सर्वांना आवडली. तुम्हीही एकदा करा, नक्की खा आणि माझी रेसिपी आवडलीच तर नक्की अजून अजून बार बार ट्राय करा आणि आपल्या छान छान रेसिपींचा आनंद घ्या आणि चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. न चुकता रेसिपी पहा आणि करून खाण्याचा आनंदही घ्या.